मुख्यमंत्र्यांनी आदर्शच्या ठेवीदारांना पैसे परत मिळवून देण्याचे दिले आदेश. माजी खासदार इम्तियाज जलील. इम्तियाज जलील यांनी लाडकी बहीण योजनेवरही यावेळी टीका केली. त्यांनी सांगितले, ही योजना मते घेण्यासाठी बनवली आहे. यावेळी आदर्श पतसंस्थेतील घोटाळ्याची फॉरेन्सिक ऑडिट करण्याची मागणी इम्तियाज जलील यांनी मुख्यमंत्र्यांना केली. छत्रपती संभाजीनगर आदर्श पतसंस्थेतील घोटाळ्यात अडकलेले गुंतवणूकदारांचे पैसे परत मिळावे या मागणीसाठी दुपारी 1 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिष्टमंडळाने चिकलठाणा विमानतळावर माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली भेट घेतली. यावेळी पालकमंत्री अब्दुल सत्तार, मंत्री अतुल सावे, पोलीस आयुक्त प्रवीण पवार उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी उपनिबंधक व संबंधित विभागाला आदेश दिले. या घोटाळ्यातील आरोपींच्या मालमत्ता जप्त केल्या आहे. त्याची निलामी करून व कर्जदारांकडून थकबाकी करून थकबाकी रक्कम वसूल करून गुंतवणूकदारांचे पैसे परत करण्याचे आदेश संबंधित विभागाला दिले आहे. इम्तियाज जलील यांनी सांगितले, या पण लाडक्या बहिणी आहेत, यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे नाहीत तर कष्टाचे पैसे जे आदर्श पतसंस्थेतील घोटाळ्यात अडकलेले आहेत ते परत मिळावे यासाठी धडपड करत आहे. आज मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले. आम्ही त्यांना सांगितले की 36,000 खातेदार असे आहे, त्यांचे फक्त 25,000 रुपये या पतसंस्थेत अडकलेले आहेत, त्यांना तरी पैसे वाटप करायला सुरुवात करावे. सोमवारपासून उपनिबंधक यांना त्यांनी पैसे परत करण्याचे आदेश दिले आहेत. 6 ऑगस्ट रोजी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त व उपनिबंधक विभागाची बैठक ठेवीदारांसोबत होणार आहे. 115 कोटी थकबाकी कर्जदारांकडून वसूल करण्याचा निर्णय या बैठकीत घेतला जाणार आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आदेशाचे पालन झाले नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही इम्तियाज जलील यांनी दिलाय. यावेळी मंत्री अतुल सावे हे सुद्धा सहकार मंत्री असताना त्यांनी काम केले. हा घोटाळा झाला त्यापासून गुंतवणूकदारांना पैसे परत मिळवून देण्यासाठी एकाही मंत्र्यांनी प्रयत्न केले नाही, म्हणून त्यांच्यावरही टीका केली.